पावसाळ्यात आहे ना श्रीरामपूरचं सौंदर्य काही वेगळंच दिसतं. तर मंडळी, चला तुम्हाला दाखवतो. नमस्कार मंडळी, आज आरव सकाळी सकाळी उठल्यानंतर आहे ना नुसतं ढोल वाजवायचं म्हणत होता. त्याचं ते आहे ना ढोल वाजून झालं, त्याला म्हणलं चल तुला गावात फिरायला घेऊन जातो आणि श्रीरामपूरचं आहे ना सौंदर्य दाखवतो. आता तुम्ही पुढे आहे ना श्रीरामपूरकर असताना तर फॉलो करून घ्या आणि सौंदर्य पहा.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा, तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा, तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलांचा, गंध सुखाचा हाती.
मग काय मंडळी, श्रीरामपूरचं सौंदर्य पाहून झालं, टाबराला घ्यायचे होते खेळणे. मग काय आपण जसं टाबराला गोविंदच्या दुकानात घेऊन गेलो ना, टाबर नुसतं मोठी गाडीच मागत होतं. म्हणलं आता आपला आहे ना खिसाच खाली करण याला गपचूप आपला घोड्यावर जरासं खेळवलं तर घोड्यावर खेळून एकदम खुश झाला. मग तो घोडा घेऊन टाकला ना, आरवला घेतलं गाडीवर, त्याच्या मामाला बी टाकलं गाडीवर आणि पोचलं घरी. आता आपण भेटू उद्या.